तर प्रतिमेच्या स्वरूपात विद्येची देवता सरस्वती माता, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, महाराष्ट्राचे इवन भारताचे छत्रपती शिवाजी महाराज, थोर संत मंडळी आणि जी वंदनीय सगळे थोर पुरुष आहेत त्यांना मी वंदन करून मी आपल्या भाषणाला सुरुवात करतो.
कोणाचा आहे सत्कार? हो गायधनी सर, सत्कार कोणाचा करता? सत्कार कोणाचा आहे? अच्छा,
अरे लक्ष द्या रे. आजचे बक्षीस वितरक श्री माननीय विकासजी कोटेले, उपसरपंच बामणी, अध्यक्ष माननीय श्री विलासजी वट्टी, सरपंच बामणी, उपाध्यक्षा माननीय सौ स्नेहलताबाई नेवारे, मुख्याध्यापक जिल्हा वरिष्ठ जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बामणी आणि या मंचावरील ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापनचे सदस्य, माजी सदस्य आणि समस्त विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्वप्रथम अभिनंदन कौतुक करतो की याआधी म्हणजे स्नेहसंमेलन होत राहायचे, परंतु त्यात सातत्य राहत नव्हते. कधी दोन वर्षांना, कधी तीन वर्षांना, किंवा या वर्षी करायचं दुसऱ्या वर्षी नाही. पण जेव्हा मी या शाळा व्यवस्थापन समितीचा मी क मी स्वतःचं कौतुक म्हणून नाही हा, नाही तर म्हणाल की हा बेटा आपला कौतुक करून राहिला, तसा काही विषय नाही.
नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे ना, ते बोलत आहात.
वास्तविकता जे आहे आणि मी आज इथे बोलेन ते सत्यावरच बोलेन, बाकी गोष्टीशी मला काही घेणदेण नाही. तर या ठिकाणी ज्यावेळेस मी शाळा व्यवस्थापन समितीचा म्हणजे आधी सदस्य होतो दोन हजार बारापासून आजतागायत दोन हजार चोवीसच्या माझ्या माहितीतून नऊ सप्टेंबरपर्यंत मी या शाळा व्यवस्थापन समितीचा सातत्याने मेंबर किंवा उप अध्यक्ष वगैरे राहिलो. तर त्याआधी कसं होतं, कंटिन्युटी नव्हती, म्हणजे सातत्य नव्हतं. मी जेव्हा अध्यक्ष झालो त्यानंतर मी मुख्याध्यापक यू ए अलमारे मॅडम यांचं ऋणी राहील की त्यांना विनंती केलं की मॅडम आपण दरवर्षी हे कार्यक्रम घ्यायला पाहिजे, मोठ्या स्वरूपात न घेता आपल्याजवळ आर्थिक स्थिती आपली कमजोर आहे तर आपण त्याला बक्षिसाचं कमी स्वरूप देऊन डेकोरेशन लहान करून कमी खर्चात कसं करता येईल, पण ते सातत्यानं व्हायला पाहिजे, यासाठी मी आग्रही होतो. मी असताना झालं, नंतर माझ्यानंतर छोटू तरुणी झाले, त्यांनीही दोन वर्ष ते कार्यक्रम पार पाडले. आत्ता आता जे लेखचंदजी शेंडे यांनी पुन्हा ते प्रथा कायम केलेली आहे, याबद्दल मी मी आग्रही आहो या बाबतीत की विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या अंगी जे सुप्त गुण आहेत ते सुप्त गुण, कोणी अभ्यासात खूप हुशार असतो तर बाकी गोष्टीत नाही, काहींना अभ्यास कमी जमतो पण बाकी गोष्टी खूप छान जमतात. या तीन दिवस आपल्या या दोन दिवसाच्या आधी आपण पाहिलेलं आहे, कोणी छान गातो, कोणी खूप छान डॅन्स करतो, कोणी छान बोलतो, कौतुकास्पद आहे. सगळ्या मुलांनी उत्तम आणि उत्तमच केलेलं आहे, त्याच्यात काही शंका नाही. याआधी मी पहिल्या दिवसाचा पाहुणा होतो, त्या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया यांचे जे आम्हाला म्हणजे ते प्राप्त झाले, त्यांनी स्पष्ट भाषेत म्हटलं की सगळे मुले विज्ञान प्रदर्शनी असेल, चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल किंवा आणखी ज्या काही स्पर्धा आहेत त्या ज्यांनी ज्यांनी भाग घेतला ते प्रथम क्रमांकाचेच आहेत, त्यात दुसऱ्या क्रमांकाचा कोणी नाही. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, फक्त तुमच्या याच्यामध्ये सातत्य असायला पाहिजे. तर अशा प्रकारे ज्या गोष्टी झाल्या आणि ते उप कार्यकारी अधिकारी जेव्हा इथे होते त्या प्रसंगी आठव्या वर्गाचा प्रश्न उपस्थित झाला होता की या ठिकाणी आठवा वर्ग सुरू व्हायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू, आपल्याला चालू करता येईल. त्यावेळेस मी इथला शाळा व्यवस्थापन समितीचा सदस्य आपला अध्यक्ष होतो, त्यावेळेसही आम्ही प्रयत्न केला. सविस्तर ज्येष्ठ लोकांसोबत, शिक्षक वृंदांसोबत, वरिष्ठांसोबत सविस्तर चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे, तुम्ही तुमच्या लेवलला करा, तुम्हाला शिक्षक एखादा मिळेल मिळणार नाही याची गॅरंटी म्हणजे हे सांगता येणार नाही. तुम्हाला तो वर्ग सुरू केल्यानंतर एखादा शिक्षक मिळेल, बाकी इथं इथले जे शिक्षक आहेत ते आणि तुम्हाला तुमच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून गाव वर्गणी करून किंवा शाळेमध्ये जे काही निधी उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी म्हणजे तो निधी त्या उर्वरित जे विषय राहतील तर गावातील सुशिक्षित लोकांना घेऊन तो वर्ग चालवायचा असा तो ठरलेला होता. आम्ही त्याचा सविस्तर चर्चा केली. नंतर असं लक्षात आलं की वर्ग खोली नाही, दुसरी गोष्ट आपल्याकडे विद्यार्थी नाही तेवढे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जरी केला तर मानधन द्यायचं कुठून? मग इकडेच ऑलरेडी शिक्षक कमी आहे, तर त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांची नुकसान का करायची? आता मी याचं जिवंत उदाहरण देतो. यू व्ही हलमारे मॅडम ह्या उच्च श्रेणी शिक्षिका होत्या. एक वर्ष काय झालं, माझ्या माहितीनुसार म्हणजे त्या एक एका वर्षामध्ये दोन चार पाच पोरं कमी पडले. उच्च श्रेणी शिक्षक हा पोर्टलवर त्यांनाही दिसते सगळं, विद्यार्थी पटसंख्या किती आहे, ते उच्च शिक्ष उच्च श्रेणी शिक्षक बसतो की नाही. तर त्या ठिकाणी जसंही त्यांना माहीत झालं तर ते पद जिल्हा परिषदनं मायनस केलं आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी पटसंख्या वाढली, पोर्टलवर दिसतोय, परंतु तो पद आजतागायत भरलं गेलं नाही. हे दुर्दैव आहे जिल्हा परिषदेचं. मग काय आहे, जे पदाधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांना काय आहे, शब्द देणं, वेळ मारून नेणं, एवढी या लोकांना जमतं. त्यामुळे कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आचार विचारपूर्वक करावं. आणि मी काय म्हणतो, पुन्हा पुढचा एक मी या याच्यात निदर्शनात आलेल्या काही गोष्टी सांगतो. मला मला खटकल्या म्हणून नाही, पण मला निदर्शनात आल्या म्हणून सांगतो. आणि जे माझ्याशी फेस टू फेस झालेल्या गोष्टी ते बाकीच्यांना माहीत नाही.
पाखी पाखी.
तर माझे एक तर मी मुद्दे लिहिले नाही, त्याच्यामुळे माझे मुद्दे सुटू शकतात. तर दुसरा मुद्दा असा होता, श्रीमान्य विलासजी शिवणकर साहेब या म्हणजे दुसऱ्या दिवसच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष असताना त्यांनी याच मंचावरून याच ठिकाणावरून ते बोलले की बा मी जो बक्षीस, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी त्यांना काही छेडछाड करायची माझी मानसिकता नाही, फक्त मी त्याच्यावर प्रकाश टाकू इच्छितो की बाबा मी आया आधी या या वर्षापासून, आणि मी तेही सांगतो, हा जो बक्षिसाचा प्रकार सुरू झालेला आहे, मी या शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष असतापासूनच सुरू झालेला आहे. पहिली गोष्ट आहे, म्हणून मला त्याचं संपूर्ण गांभीर्य माहीत आहे. तर त्यांनी असं बोललं होतं की माझी मोठी मुलगी बारावी पास झाल्यानंतर मी ही योजना बंद, म्हणजे मी हे जे प्रकार सुरू आहे तो बंद करेन. म्हणजे माझी मुलगी बारावी पास होईल, त्याच्यानंतर त्याच वर्षी माझी मुलगी दहावी पण होईल, लहानवाली मुलगी दहावी पूर्ण होईल. तर मी म्हटलं, मी म्हणजे त्यांनी सुरू केलं तेव्हाच विचारलं की मग हे केव्हापर्यंत सुरू ठेवू शकू आपण किंवा काय. तर त्यांनी हे बोलले होते माझ्याजवळ की बा ही मी या या माझी मुलगी जशी मोठी मुलगी बारावीला जाईल त्याच वर्षी माझी मोठी मुलगी दहावीला असेल, तर दोनही वर्ष म्हणजे दोन्ही जे बक्षीस देतो मी ते मी नंतर बंद करेन. पण त्या दिवशी ते बोलले की ही या प्र अशा प्रकारे न देता ती योजना म्हणजे तो बक्षीस मी या बामणी गावात गावातील I I T असेल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल किंवा अशा ज्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत तेथून त्यांचा म्हणजे एक मो आपलं त्याला काय म्हणू त्यांना मोटिवेशन, गावातील इतर मुलांना मोटिवेशन करण्यासाठी आपण हाच बक्षीस त्या स्वरूपात देऊ असे ते बोलले. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी असं बोललं. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटते, आठवा वर्ग त्यावेळेसही आम्ही तयार होतो, आत्ताही तयार आहोत. आणखी आजूबाजूच्या परिसरातील काही विद्यार्थी घेता येतील किंवा एखाद्या शाळेला जाऊन भेटू आपण. जर असं जर म्हटलं की बा डोंगर जसं मंटोल्याला सातवा वर्ग आहे तर तिथले दोन चार पाच पोरं मिळतील, आपण बामणीला आठवा वर्ग सुरू करू, तर तेही विद्यार्थी आणून इथली जी पटसंख्या आहे जर कमी भरत असेल, ते जे निकष आहेत त्या निकषानुसार आपली पटसंख्या कमी भरत असेल तर आपण ती पूर्ण करण्यासाठी हे आपण प्रयत्न करू, त्याच्यात काही शंका नाही. आणि पालकवर्गही आमच्या गावचं सुज्ञ आहे, तेही सहकार्य करतील यात काही शंका नाही.
धरा पटणे सर घडीभर. हा पूर्ण घेवायचा आहे.